जय असो. भारत माता की जय. जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान. अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा जय असो. अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा जय असो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय. भारत माता की जय. बळीराजा संघटनेचा विजय असो. बळीराजा संघटनेचा विजय असो.
किसान किसान.
अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांना मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्वच विद्यार्थ्यांना आणि पालकांचा या ठिकाणी संघटनेच्या वतीने सन्मान या ठिकाणी झालेला आहे आणि पालकवर्ग आणि विद्यार्थ्यामध्ये एका उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कारण आमची अखिल भारतीय बळीराजा जी संघटना आहे ही अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आमच्या संघटनेचं जे वय आहे हे वय 4 महिन्याचं आहे फक्त, परंतु अनुभव असल्यामुळे आमचे संस्थापक अध्यक्ष निवृत्तीजी मांडकीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवाजीराव साळुंके पाटील आणि इतर माझे सहकारी ही संघटना पुढं अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं आज हे उदाहरण आहे. कारण आज या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कृषीमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी टाईम दिला, त्यांच्या हाताने मुलाचा आणि पालकाचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या छत्रपती संभाजीनगरचे लाडके आमदार आणि कॅबिनेट मंत्री आणि त्यांना काल परवा परत पुन्हा एक दिव्यांगाचं एक्स्ट्रा खातं मिळालं, म्हणजे चौथं खातं मिळालं बघा. कारण जो माणूस कधीही चांगलं काम करतो त्याला फळ आल्याशिवाय राहत नाही, कारण एक जुन्या काळातली म्हण आहे. तसंच या ठिकाणी अतुलजी सावे यांना दिव्यांगाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेळ देऊन अतिउत्कृष्ट आणि या वातावरणामध्ये मुलांना आमच्या संघटनेचं जे प्रमाणपत्र आहे ते मेडल आम्ही जे बनवलेलं आहे ते त्यांच्या हाताने मुलांना आणि प्रदान केलेलं आहे. म्हणून मी परत पुन्हा आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आलेले कृषीमंत्री, या ठिकाणी आलेले दिव्यांगाचे मंत्री, दूध मंत्री, त्याचबरोबर या ठिकाणी आलेले आमच्या संघटनेच्या म्हणजे ज्यांनी आम्हाला मदत केली ते लोक या ठिकाणी सर्वजण आले. दत्ताभाऊ आले, उदाहरणार्थ यांचे बंधू राधाकृष्ण पठाडेजी आले, कारण जे सामाजिक कार्याची ज्यांना ओढ आहे त्या ठिकाणी आले. आपले पत्रकार बंधूसुद्धा या ठिकाणी सोसो खंडाळकर यांनी बघा, कारण एक आपल्या शहरामध्ये एक परंपरा राहिलेली आहे. कारण सोसो खंडाळकर मी ज्यावेळेस लहान होतो तेव्हापासून मी त्यांना बघतो आणि त्यांना ओरिजिनल जर कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला त्यांना बोलायची गरजसुद्धा नाही. त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाशी हजेरी लावली, याचाच अर्थ असा आहे कारण हा कार्यक्रम अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे, आम्ही असं समजतो. आणि याही पुढे आम्हाला आता या कार्यक्रमासाठी जसं पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य केलं, याच्या आधी आमच्या संघटनेचे जे वेळोवेळी जे आम्ही कार्यक्रम घेतले, आंदोलन घेतले, ते आपण याच्या शासनापर्यंत इतर अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवले. त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूचं अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि याही पुढे आम्हाला आपण असं सहकार्य करावं अशी विनंती करतो.